Hello viewers, आज आपण या व्हिडिओमध्ये दोन अतिशय महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. हे अपडेट आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि रिझल्टबद्दल. तर अगोदर कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दलचा अपडेट पाहूया. पण त्या अगोदर असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. हे पाहते सातारा जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस, पद आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, यांचं कागदपत्र पडताळणीचा टाईमटेबल आलेला आहे. या पी डी एफची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. येथे पहा, तुमचे नाव दिलेले आहेत, तुमचा प्रवर्ग आणि त्यानुसार नाव आहेत. तुमचे नाव आहे का पहा. आता हा पॉईंट लक्षात घ्या, ह्या यादीत नाव आहे म्हणजे सिलेक्शन झालं तुमचं, निवड झाली असा अर्थ होत नाही. तुम्ही अर्जामध्ये जे डॉक्युमेंट्स तुम्ही अर्जामध्ये ज्याप्रमाणे माहिती भरलेली आहे त्याप्रमाणे सर्व माहितीची शहानिशा होणार आहे या कागदपत्र पडताळणी सेशनमध्ये. आणि हे तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता. कुठे होणार आहे? आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सातारा येथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तुमची कागदपत्र पडताळणी जर बरोबर झाली तर तुमची निवड झाली, म्हणजे तुम्ही जवळपास नव्याण्णव टक्के युद्ध जिंकलेले आहे. आणि कागदपत्र पडताळणी तर तुमची बरोबरच होईल, कारण तुम्ही माहिती चुकीची दिली नसेल. आणि आजचा दुसरा अपडेट आपला आहे जिल्हा परिषद वाशिमबाबत. हे पहा तुम्ही, आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी निकाल लागलेला आहे. परीक्षा तेरा जून दोन हजार चोवीसला झालेली होती. या पी डी एफची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. येथे तुमचे नाव आहे का ते पाहून घ्या. या लिस्टमध्ये नाव जर तुमचे असेल तर त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुमची निवड अंतिम होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही जर समस्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. काही डॉक्युमेंट्सबद्दल खूप विद्यार्थ्यांना अडचण येत आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ मी लवकरच बनवेल. ते डॉक्युमेंट कुठून घ्यायचं, कसं डाउनलोड करायचं, जसं की स्वयंघोषणापत्र. तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं अभिनंदन, आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी निराश न होता त्यांना पुढच्या परीक्षेसाठी ऑल the best. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.